आई तो एक शब्द नाही, ती एक भावना आहे. रमेश आणि हेमाची ही कथा तुम्हाला अंतर्मनापर्यंत स्पर्श करून जाईल. कधीकधी आपल्या हातून नकळत अशा गोष्टी घडतात ज्या एका आईच्या मनाला खोल जखम देतात. या व्हिडिओतून एक सुंदर संदेश दिला आहे. आई ही देवाची सर्वात सुंदर देणगी आहे, तिचा सन्मान करा. आपल्या आजूबाजूला अशा काही घटना घडत असतात, त्या घटनेमुळे आपले हृदय भावनिक होऊन जाते आणि आपण वेगवेगळे विचार करत बसतो. कधीकधी परिस्थिती आपल्याला वेगवेगळे धडे शिकवत असते, परंतु ही परिस्थिती आपण पाहत नसतो. कधीकधी ती परिस्थिती आपल्या हातामध्ये सुद्धा नसते, तरीही आपण त्या परिस्थितीला हाताळण्याचा प्रयत्न करत असतो. अशीच एक वेगळी माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. ही माहिती ऐकल्यावर तुमच्यासुद्धा हृदयामध्ये यातना होतील. रात्रीचे बारा वाजले होते. दिवसभर थकून भागून रमेश आपल्या घरी आला. परंतु घरी आल्यावर बघतो तर काय, त्याची पत्नी त्याच्यावर रागावली होती. घरी येताच हेमाने रमेशवर प्रश्नांचा भडीमार सुरू केला. तू कुठे होता दिवसभर? आत्ता आलास? ऑफिसमधून तर तू लवकरच निघाला होता, दिवसभर कुठे शेण खायला गेला होता? अशा विचित्र शब्दांमध्ये ती रमेशशी बोलू लागली. तेव्हा आता रमेशला हेमाच्या प्रश्नाला उत्तर देताना जीभ अडखळत होती. तो म्हणाला, अगं आईला घ्यायला गेलो होतो. तेव्हा ती रागाने लाल झाली आणि म्हणाली, काय आईला आणले? राहू द्यायचे होते ना तुमच्या भावाच्या घरी. दरवाजाच्या बाहेर अंधारात उभी राहून आई आपल्या पदराने डोळे पुसत होती. हेमाने बाहेर जाऊन उभे असलेल्या आईकडे बघितले सुद्धा नाही आणि तिची विचारपूस सुद्धा केली नाही. अशावेळी रमेशला म्हणाला, अगं हा माझ्या ऐकून तरी घे, माझ्या आईला आता माझ्या भावाकडे राहणे शक्य नाही. तेव्हा ती जोराने रमेशवर ओरडली, का, काय झाले? आणि आपल्याकडे काही कुबेराचा भंडार आहे का? कोणीही यायचे आणि कोणीही राहायचे. तुमच्या या तुटपुंच्या दहा हजारांच्या पगारामध्ये आपले भागत नाही, त्यात आईंना कुठे सांभाळायचे? आणि या आणि आई यांना पण सुद्धा लाज वाटत नाही इथे राहायला यायला. हेमाने घराबाहेरील बल्ब लावला आणि बाहेर आली. परंतु आईचा चेहरा बघताच तिला आश्चर्याचा धक्का बसला आणि ती म्हणाली, आई तू इथे काय करतेस? आईने आतापर्यंत सर्व गोष्टी ऐकल्या होत्या. तिच्या डोळ्यांमध्ये पाण्याचा धारा वाहत होत्या आणि तशीच ती म्हणाली, मला तुझ्या भावंडांनी आणि त्यांच्या बायकांनी खूप छळले, म्हणून सहन न होताच मी जावई बापूंना फोन लावला व जावई बापू त्वरित तिकडे येऊन मला इथे घेऊन आले. हेमाने आईचे डोळे पुसले आणि स्वतःचे डोळेसुद्धा पुसले.
आणि आपल्या पतीकडे प्रेमळ नजरेने पाहून असं म्हणाली, हो, तुम्ही मला सुंदर सरप्राईज दिलं. किती दिवसानंतर आईची भेट झाली. आणि हेमा आईला आतमध्ये घेऊन आली. म्हणाली, दुपारपासून काही खाल्लं नसेल, मी तुला जेवण गरम करून वाढते. परंतु या जागी रमेशची आई असती तर किती गोंधळ झाला असता. या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार करण्यासारख्या आहेत. शेवटी आई ही आई असते, मग ती रमेशची असू दे किंवा हेमाची. आपल्याला परमेश्वराने सुंदर भेट दिलेली आहे, ती म्हणजे आई. त्यामुळे प्रत्येक आईचा मान सन्मान करणे हे आपल्या हातामध्ये आहे. तिची काळजी घेणं आपल्या हातात आहे, परंतु यावर सुद्धा विचार करणे गरजेचे आहे. हे आपण विसरता कामा नये. आणि आईच्या पोटी जन्माला आलेली मुलगी आज सून होऊन उद्याची सासू बनणार आहे. म्हणून हे काळाचे चक्र सातत्याने चालणार आहे. तरीसुद्धा तुमच्या आईसोबत घरामध्ये चुकीचे वागत असाल तर हे वागणे आजच थांबवा. असे म्हणतात की आईशिवाय घराला घरपण नाही आणि ज्या घरात आई नसते ते घर रिकामे असते. म्हणून आपल्या आईची काळजी घेत चला, तिच्या तब्येतीला जपा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंटमधून नक्की कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.